नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, आज झालेल्या म्हणजे पंधरा डिसेंबर रोजी झालेल्या पेपर दोनमधील भाषा दुसरी मराठी म्हणजे एकशे एकवीस ते एकशे पन्नास क्रमांकाच्या प्रश्नांची उत्तरे, प्रश्नांचे ॲनालिसिस आपण या व्हिडिओमधून पा पाहूया. तर पहा, या ठिकाणी खूप सोपा प पेपर आलेला होता, उतारासुद्धा आणि त्याच्यावरती प्रश्नसुद्धा खूप चांगल्या प्रकारचे पा विचारलेले होते. तर या ठिकाणी जो उतारा होता पा, पडणाऱ्या पावसाच्या आवाजाच्या आकर्षणाबरोबर मला आणखीन एका आवाजाचं आकर्षण वाटे, तर हा उतारा होता. आता हा उतारा तुम्ही या ठिकाणी पहा वाचू शकता किंवा तुमच्याकडे पहा पेपर असेल तर त्या ठिकाणी जे प्रश्नांची उत्तरे आहेत ती डायरेक्टली मी या ठिकाणी पहा सांगतो. पहिला प्रश्न होता एकशे एकवीस क्रमांकाचा, लेखिकेला पावसाबरोबरच आणखी कोणत्या गोष्टीचं आकर्षण वाटते? तर घुबडाचा आवाज, ऑप्शन क्रमांक दोन. घुबड घुमायला लागल्यावर लेखिकेची जी परिस्थिती होते होत असे त्यातील चुकीची गोष्ट कोणती? तर आनंदाने नाचायला लागणे, तर हीच गोष्ट या ठिकाणी चुकीची आहे. रात्रीची नीरव शांतता कशामुळे भंग पावायची? तर या ठिकाणी डोबीची डोबीची धबधब्यामुळे, ऑप्शन क्रमांक एक, डोबीच्या धबधब्यामुळे या ठिकाणी नीरव शांतता या ठिकाणी भंग पावायची. प्रश्न पुढचा, तर या ठिकाणी पहा डोबीच्या धबधब्यामुळे, ऑप्शन क्रमांक एक, एकशे तेवीसचं उत्तर येईल. प्रश्न पुढचा पहा, पुढील एकवचनी आणि अनेकवचनी शब्द जोडीपैकी चुकीचा पर्याय कोणता? तर बघा या ठिकाणी खडक खडके, तर हे या ठिकाणी पहा चुकीची जोडी, बाकी ठोका ठोके, किंकाळी किंकाळ्या आणि दरी दर्या, तर ह्या ठिकाणी पहा बरोबर येईल, परंतु खडक खडके हे मात्र चुकीचे येईल. अज्ञात विश्वात निघून जात असे, जात असे अधोरेखित काय पहा संयुक्त क्रियापद, ऑप्शन क्रमांक तीन. विवर या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला ओळखायचा आहे, त्या ठिकाणी पहा ऑप्शन क्रमांक चार याचं उत्तर येईल पहा ओढा. बाकी गुहा, पोकळी आणि बीळ, हे विवर येथील ओढा येणार नाही. ओढ्याच्या पलीकडे वडाचं खूप मोठं झाड आहे, वाक्यातील अव्यय ओळखा. तर बघा या ठिकाणी पहा पलीकडे, तर पहा पलीकडे ही या ठिकाणी पहा अव्यय येईल कडे. नंतर मध्यरात्री घुबड कशावर बसून घुमत असे? तर पहा वडाच्या झाडावरती. तर अशा प्रकारे पहा हे उत्तराचे प्रश्न होते. नंतर आषाढातला तो पहिला दिवस होता, श्रवण सरीच्या स्पर्शाने हिरवी मखमली दुलई लिहिलेले धारा सूर्याच्या मावळत्या किरणे फार लोभत दिसत होती. तर हा एक उतारा होता आणि या उतार्यावरती पहा खाली प्रश्न विचारले होते. पहा याच्यामध्ये पहिला प्रश्न होता एकशे एकोणतीस क्रमांकाचा, विरह वेदनेने विद्ध झालेला करुणार्ता असं लेखकाने कोणाचं वर्णन पहा केलेलं आहे? तर पहा याचं उत्तर येणार आहे पहा वर्णन जे केलं आहे तर ते यक्षाचे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक तीन. लेखकाने सम्राटाच्या राजसिंहासनाची उपमा कोणाला दिलेली आहे? तर पहा टेकडीला, ऑप्शन क्रमांक एक टेकडीला दिलेली आहे. श्रवणाच्या अस्तित्वाची आठवण करून देत होती, पहा देत होती हे काय पहा संयुक्त क्रियापद. अशी झोकात उभी होती की तिला ओलांडून मला पुढे जावे नाही, यातील आधुनिक शब्द की काय पहा विकल्पबोधक, ऑप्शन क्रमांक चार की विकल्पबोधक अव्यय. मावळतीचे सूर्यकिरण कोण झेलत असे? तर पहा दरड, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक, तर पहा दरड झेलत असे.
पुढे प्रश्न क्रमांक एकशे चौतीस, लेखकाला श्रवणाचे अस्तित्व कशामुळे पा जाणवत होते? तर पा ओलसर प्रसन्नतेमुळे, ऑप्शन क्रमांक दोन. पुढीलपैकी कोणता शब्द हा उतारातील काहूर या शब्दाचा अर्थद्योतक नाही, म्हणजे अर्थ सांगत नाही? तर बघा काहूर, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन, आनंद. ठीक आहे, तर आनंद हा या ठिकाणी अर्थद्योतक नाही, बाकी गोंधळ, दुःख, चिंता तर हे अर्थद्योतक अस आहेत. पुढे पॅडागॉजीचा प्रश्न होता, लेखकाच्या लेखनाच्या विविध अवस्था किंवा टप्पे समजून लेखन शिकणे म्हणजे काय? तर याचं पण उत्तर आहे लेखनाच्या प्रक्रियेचे धोरण, ऑप्शन क्रमांक एक. नंतर पहा प्रश्न एकशे सदतीस क्रमांकाचा आहे, विद्यार्थ्यांच्या संभाषण कौशल्याचं मूल्यमापन करण्यासाठी पुढीलपैकी कोणती मूल्यमापन पद्धती अधिक उपयुक्त ठरेल? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन, नाटकात भूमिकाभिनय करणे. चॉम्स्कीच्या मते माणसांकडे भाषा विकसित करण्यासाठी टिंबटिंब हे असते, तर जैविक कल असतो, ऑप्शन क्रमांक दोन. नंतर पहा प्रश्न एकशे एकोणचाळीस क्रमांकाचा होता की अगदी आरंभीच्या अवस्थेपासून शाळेत बहुभाषिकतेचे धोरण स्वीकारल्याने पुढीलपैकी कोणत्या गोष्टीवरती आळा घालता येईल? तर पहा सुमार संभाषण कौशल्य, तर याच्यावरती. नंतर नवीन पाठाची सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही विद्यार्थ्यांना तरतरीत होण्यासाठी गमती जमतीच्या गोष्टी करायला लावता, हे करण्याचं कारण काय? तर विद्यार्थ्यांना वर्गासाठी पहा प्रेरित करणं, मोटिवेट करणं, ऑप्शन क्रमांक एक याचं पहा उत्तर येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा अध्ययनाचा सिद्धांत म्हणून विधायकतावाद काय मानते? तर पहा अध्ययनाचा सिद्धांत म्हणून ऑप्शन क्रमांक चार याचं उत्तर शिकणे ही एक पहा सामाजिक गुंफण आहे. तर बघा या ठिकाणी जो प्रश्न क्रमांक एकशे एकोणचाळीस आहे की अगदी आरंभीच्या अवस्थेपासून शाळेत बहुभाषिक धोरण शिकवल्याने पुढीलपैकी कोणत्या गोष्टीवरती आळा घालता येईल? तर याच्यामध्ये बघा ऑप्शन क्रमांक एक जो आहे ना हा सुद्धा या ठिकाणी पहा करेक्ट येऊ शकतो की शाळेतील विद्यार्थ्यांची पहा गळती थांबवणे. आता याच्यामध्ये पहा बहुभाषिकता ही आपल्या ठिकाणी म्हणूया की सुमार संभाषण कौशल्य, तर ही या ठिकाणी पहा सर्वात जास्त पहा योग्य येईल ऑप्शन क्रमांक चार. परंतु या ठिकाणी जर समजा शाळेमध्ये विद्यार्थ्यांची भाषेचा आपण जर वापर करू तर त्याच्यामुळे पण विद्यार्थी शाळेमध्ये उपस्थित राहतात, तर हे एक कारण असू शकतं. त्यामुळे या ठिकाणी बघूया आपण एक किंवा चारमध्ये याचं जास्त कन्फ्युजन आहे, परंतु सगळ्यात जास्त योग्य ऑप्शन क्रमांक चार सुमार संभाषण कौशल्य हे याचं पहा उत्तर येईल. नंतर पहा प्रश्न क्रमांक एकशे बेचाळीस आहे की अनेकदा माणसे एकाच वाक्यात अनेक भाषांचे घटक गुंफतात, असं करणे म्हणजे काय? म्हणजे एकाच वाक्यामध्ये अनेक भाषेचे घटक गुंफणे म्हणजे पहा भाषा मिश्रण येणार आहे. पहा ऑप्शन क्रमांक दोन याचं उत्तर येईल. विद्यार्थ्यांना अनेकदा भाषेच्या वैशिष्ट्यपूर्ण उच्चारण नियमां नियमांमुळे बोलण्यात अडचण येते, या अडचणीवरती मात करण्यासाठी कोणता उपाय उपयुक्त आहे? तर बघा या ठिकाणी उच्चारण नियमामुळे बोलण्यामध्ये अडचण येत असेल तर यासाठी आपण खेळ सदृश उपक्रम करणे ज्यातून वर्गात मौखिक संभाषण पा करावं लागेल, ऑप्शन क्रमांक तीन. पुढे कादंबरी वाचणे हे कशाचं उदाहरण आहे? पा कादंबरी वाचन हे विस्तृत वाचनाचे पा आपण यावरती सुद्धा खूप वेळा चर्चा केलेली आहे. पुढे निबंधात अवतरण वापरणे याचे प्राथमिक उद्दिष्ट कोणतं? पा अवतरण आपण लेखकाचा दृष्टिकोन मांडणे, तर यासाठी या ठिकाणी पा मांडत असतो.
ऑप्शन क्रमांक तीन याचं लेखना लेखाचा लेखकाचा दृष्टिकोन. नंतर इयत्ता आठवी शिक्षिका विद्यार्थ्यांना एक लेख देते. या लेखाचा दर्जा त्याच्या पातळीपेक्षा किंचित वरचा आहे. विद्यार्थ्यांनी त्या संबंधाने अनेक उपक्रम करायचे आहेत. या उपक्रमाला पहा काय म्हणता येईल? आपण पहा स्टीफन क्रिश्चन यांचा हा सिद्धांत बघितला होता की समजा या पातळीवरती म्हणजे एक या पातळीवरती विद्यार्थी असेल तर त्याला वरच्या पातळीवरती म्हणजे एक प्लस वरच्या पातळीवरती त्यांना उपक्रम द्यायचे. तर याला पहा कम्प्रिहेन्सिबल इनपुट, आकलनीय आदान असं पहा म्हटलं तर ऑप्शन क्रमांक चार. पुढे व्याकरणाचे शिक्षण प्रामुख्याने कोणत्या बाबतीत बाबतीत उपयुक्त ठरते? तर अचूकता. ठीक आहे, अचूकता ऑप्शन क्रमांक दोन. प्रिव्हियस इयरचा प्रश्न आहे, तसा रिपीट आलेला आहे पहा. पुढे व्याकरण शिक्षणाचं उद्दिष्ट म्हणजे विद्यार्थ्यांना संभाषण करण्यास प्रवृत्त करणं. पुढीलपैकी कोणती कृती या उद्दिष्टांशी सुसंगत नाही? आता या ठिकाणी विद्यार्थ्यांना व्याकरणाचे प्रत्येक घटकात प्रभुत्व असणं या ठिकाणी योग्य आहे. विद्यार्थ्यांना अशा प्रकट सूचनांची आवश्यकता असते ज्यातून व्याकरणी घटकांची व्यापक संभाषण संदर्भाशी सुसंगती लावते, हेही बरोबर आहे. विद्यार्थ्यांनी तितक्याच गोष्टी शिकल्या पाहिजेत ज्या तात्पुरत्या संभाषणात आवश्यक असतात. आता काय तात्पुरत्या म्हटलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी पाहिजे चुकीचं आहे. बाकी चूक दुरुस्त करणं ही शिक्षकांची प्राथमिक जबाबदारी नाही, ही या ठिकाणी बरोबर आहे. परंतु विद्यार्थ्यांनी तितक्याच गोष्टी शिकल्या पाहिजेत ज्या तात्पुरत्या संभाषणात आवश्यक असतात, तर हे मात्र या ठिकाणी पहा सुसंगत नाही. वाचनात शब्दार्थ मीमांस संकेत, पण सेमेंटिक क्यू किंवा शब्दार्थ मीमांस संकेत काय असतो तर अर्थ लावण्याच्या प्रक्रियेला या ठिकाणी तो मदतरूप ठरत असतो, ऑप्शन क्रमांक तीन. आणि एकशे पन्नास क्रमांकाचा प्रश्न आहे की भाषा अध्ययन अध्यापनाची कोणती पद्धत असे म्हणते की भाषा ही एक सवय आहे, तर याच्यामध्ये पहा संभाषणात भाषा शिक्षण हे पहा याचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक एक. तर अशा पद्धतीने दुसरी भाषा पेपर दोनमधील एकशे एकवीस ते एकशे क्रमांक एका एकशे पन्नास क्रमांकाच्या प्रश्नाची उत्तरे आपण या व्हिडिओमधून पहा पाहिले आहेत. सर्व प्रश्नांची उत्तरे मी अचूक देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या आधीच्या सुद्धा जे काय भाषा आहे तर त्यांची उत्तर मी सांगितलेलं पहा व्हिडिओमधून, ते व्हिडिओ तुम्हाला चॅनलवरती अवेलेबल आहेत, ज्याच्यामुळे तुमचा पास स्कोर या ठिकाणी तुम्हाला समजायला पहा मदत होईल. तर पहा भेटूया आपण पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.